रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. बुलढाणा शहरातील अमित बेंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती देशमुख या तरुणांनी हातात धारदार कोयता घेऊन रील काढली होती आणि ती समाज माध्यमांवर व्हायरल केली. ही रील व्हायरल होताच पोलिसांनी दोघांवर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. सोबतच त्यांचा माफीनाम्याचा व्हिडिओ देखील पोलिसांनी शेअर करायला लावला आहे. त्यामुळे थोड्या प्रसिद्धीसाठी कायदा हातात घेणं या तरुणांना चांगलंच भोवलंय. कायदा हातात घेणारे किंवा सामाजिक तेढ निर्माण करणारे व्हिडिओ किंवा पोस्ट समाज माध्यमावर व्हायरल करू नये अथवा कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही यावेळी पोलिसांनी दिला आहे. पाहूयात.
दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. बुलढाणा पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात. भाईगिरीचे व्हिडिओ, प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकू नये.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.